ठेकेदारीच्या गाराड्यामध्ये राहणारे हे आमदार आहेत. हे सामान्य लोकांमध्ये कमी आणि कॉन्ट्रॅक्टरमध्ये जास्ती असतात. करणं, देवेंद्रजींवरती टीका करणं, दादांवरती टीका करणं, याच्यातनं फक्त त्यांना प्रसिद्धी मिळवायची.
विद्यमान आमदार, जसं परवा तुम्ही पत्रपरिषदेत त्यांना टेम्पररी आमदार म्हणाला होतात, तर ते म्हणतायत की आता तिकडे मोदी जरी उभे राहिले तरी आणि जर मला पक्षाने इकडं नेतृत्व किंवा उमेदवारी दिली तरी देखील मी लढायला तयार आहे. म्हणजे आता ते देखील तितक्याच जोमानं लढायला तयार आहेत.
त्यांची अवस्था आता सध्या त्या फुगलेल्या बेडकासारखी झाली. त्यांना असं वाटतं की आमदार पण मीच झालोय, खासदार पण मीच होणार, पंतप्रधान पण मीच, मोदींच्या विरोधात सुद्धा मी लढल आणि मी जिंकेल. हा फाजील आत्मविश्वास आहे त्यांचा. ते निवडणूक जिंकले हे मला मान्य आहे, परंतु मी मगाशी म्हटलं तसं आमच्या काही चुका झाल्या किंवा काही त्रुटी त्या इलेक्शनमध्ये झाल्या आणि मतांची विभागणी झाली नाही. मला असं वाटतं की एखाद्या पराभवानंतर याचा अर्थ असा नाही की कसबा मतदारसंघ हा कायमस्वरूपी भाजपाच्या हातातनं गेला. आम्ही निश्चित आमचा तो पारंपरिक गड आहे. वर्षानुवर्ष भारतीय जनता पार्टीचं नेतृत्व, मग ते अण्णा जोशी असतील, अरविंद लेले असतील, गिरीशभाऊ बापट असतील, या सगळ्यांनी त्या मतदारसंघामध्ये नेतृत्व केले आणि एक पारंपरिक मतदार आहे मोठ्या प्रमाणावरती आणि सर्व समाजांमध्ये भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी काम आहे. जुन्या पेठांचा भाग आहे, नवीन काही भाग आहे, सदाशिव शनिवार नारायण तसं रस्त्याच्या शिवाजी रस्त्याच्या पलीकडचा भाग आहे. या सगळ्या भागामध्ये आता आम्ही संघटनात्मक रचना खूप चांगली उभी करून या निवडणुकीमध्ये आमचा विजय कसा होईल असा आम्ही निश्चित प्रयत्न करतो.
नक्कीच आता धंगेकरांचा विषय निघालाच म्हणून बोलूयात, कारण की धंगेकरांनी परवाच पोलीस आयुक्तांची देखील भेट घेतली, नंतर प्रसारमाध्यमांशी देखील ते बोलले आणि कोथरूडवर त्यांचा निशाणा होता. आणि जे काही आता पुण्यामध्ये म्हणजे गृहमंत्री पण भाजपचे, भाजप सत्तेत, पण अक्षरशः अशांत कोथरूड झालेला आहे आणि त्यांनी मग सगळ्यांना निवेदनं देखील दिलेली आहेत, त्यावर तुम्ही देखील टीका केलेली आहे. पण हे जे पुण्यात जे आत्तापर्यंत आपण बघतोय की कोयता गँग असेल, त्यांच्याकडून होणारे हल्ले असतील किंवा परवा झालेली हत्या असेल, तर कुठे ना कुठेतरी असं पुण्यामध्ये या प्रकारे गुन्हेगारी क्षेत्रात वाढ झाली असं म्हणता येईल, काय सांगता येईल?
आणि मला असं वाटतं की कोथरूडमधली परवाची घटना हे निश्चित निंदनीय आहे, असे प्रकार घडू नयेत. पण पुण्यातलं पोलीस खातं हे अधिक सक्षम आहे आणि आपण पाहतो की पुण्यात गुन्हेगारांचा बिमोड करण्यासाठी पुण्याचे पोलीस आयुक्त असतील, त्यांची सर्व टीम खूप चांगल्या पद्धतीने काम करते. पण याचा अर्थ अशी घटना घडल्यानंतर संपूर्ण पुणे अशांत आहे का, किंवा कोथरूड सुद्धा संपूर्ण अशांत आहे का, किंवा फक्त गुन्हेगारच कोथरूडमध्ये राहतात का? मी मागच्या आपल्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा सांगितले की कोथरूडमध्ये समाजाचा गौरव म्हणता येईल अशा अनेक मंडळी राहतात. मग शिक्षण क्षेत्रात चांगलं काम करणारे आहेत, कला क्षेत्रात चांगलं काम करणारे आहेत, क्रीडा क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारी मंडळी आहेत. आपण ह्या सगळ्या याच्यामध्ये अशी एखादी घटना घडते आणि मग कसब्याचे आमदार कोथरूडबद्दल काहीतरी टिप्पणी करतात की कोथरूड म्हणजे गुन्हेगारांचं कोथरूड आहे, कोथरूड हे गुन्हेगार मुक्त झालं पाहिजे. मला असं वाटतं की त्यांनी आधी स्वतःच्या मतदारसंघातल्या समस्या, स्वतःच्या मतदारसंघामध्ये नागरिकांच्या अपेक्षा याच्याकडे लक्ष द्यावं. मी मागच्याही माझ्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं की कायम ठेकेदारीच्या गाराड्यामध्ये राहणारे हे आमदार आहेत. हे सामान्य लोकांमध्ये कमी आणि कॉन्ट्रॅक्टरमध्ये जास्ती असतात. यांचे काय काय उद्योग चालतात हे अनेक वेळा मांडण्याची जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा प्रत्यक्ष आपण मांडू सुद्धा. परंतु चंद्रकांत दादा हे कायमच सामान्य लोकांसाठी काम करतात, प्रत्येक क्षेत्रासाठी त्यांचं काम आहे. आणि अशा पद्धतीने चुकीची टिप्पणी करणं किंवा देवेंद्रजी हे गुन्हेगार मुक्त महाराष्ट्र करण्यासाठी ते कायमच सज्ज असतात, अशा पद्धतीने ते काम करत असतात. त्यामुळे मोदींवरती टीका करणं, देवेंद्रजींवरती टीका करणं, दादांवरती टीका करणं याच्यातनं फक्त त्यांना प्रसिद्धी मिळवायची. त्यांनी ॲक्च्युअल त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या काही आवश्यकता आहेत, लोकांना काय हवं आहे, कशा पद्धतीने कसब्याचा विकास केला पाहिजे याच्याकडे अधिक लक्ष दिलं तर मला असं वाटतं. पण त्यांना एक स्वप्न पडले की या पुणे शहराचा लोकसभेचा उमेदवार त्यांना असं वाटतं की आपण असू, ते या भ्रमात आहेत. काँग्रेस काय आहे ते त्यांना येत्या लोकसभेमध्ये कळेल.
नक्कीच.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.